देव आणि संत जनाबाई यांच्या संजीवन समाधीला 675 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने मुख्यमंत्री vitthal mandirाच्या namdev payari इथे महाआरती करणार आहेत. namdev पायरीच्या ठिकाणी संत नामदेव, संत जनाबाई आणि नामदेवराव यांच्या कुटुंबातील 14 लोकांनी जिवंत समाधी घेतली होती आणि याच ठिकाणी आज मुख्यमंत्री devendra fadnavis, पालकमंत्री jaykumar gore आणि संत नामदेवरायांचे वंशज यांच्या उपस्थितीमध्ये महाआरती होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sunil diwan यांनी.
संत नामदेव महाराज आणि संत जनाबाई ह्यांनी sanjeevan samadhi घेतलेला आज 675 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपण माझ्या मागं पाहू शकता, ही संत namdev payari आहे आणि या इथं संत नामदेव आणि संत जनाबाई यांच्यासह जवळपास कुटुंबातल्या 14 जणांनी जिवंत समाधी, संजीवनी समाधी घेतली होती आणि त्याला आज 675 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि त्या निमित्तानं थोड्या वेळात राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis इथे येत आहेत. खरं तर 15 दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पंढरपूरला पोहोचत आहेत आणि आज त्यांचा इथं namdev payari जी आहे, इथं जो मंडप घातलेला आहे, इथं त्यांची महाआरती होणार आहे नामदेवरायांच्यासाठी आणि ही महाआरती केल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर मनमाडकर म्हणून जे मठ आहे त्या ठिकाणी जाहीर कार्यक्रम असणार आहे. संत नामदेव आणि संत जनाबाई यांच्या 675व्या संजीवनी समाधीनिमित्त जाहीर कार्यक्रम तिथं होणार आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री पोहोचतील आणि 2 वाजता मुख्यमंत्री पंढरपुरातनं बाहेर पडणार आहेत. एकंदर सध्या राज्यात माणिकराव कोकाटे कृषी मंत्री त्यांच्याबद्दल वाद चालू आहेत. याबरोबर गृहराज्यमंत्री योगेश कदम वादात आहेत. अशा अनेक वाद एका बाजूला चालू आहेत. त्याच्यावरनं मुख्यमंत्री ज्यांच्यावर अतिशय सुसंस्कृत म्हणून बघितलं जातं पण त्यांच्यावर टीका केली जाते. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील ते त्यांचं तोंड भरून कौतुक करतायत. या सर्वांवरच आज मुख्यमंत्री काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहावं लागणार आहे. पंढरपुराहून कॅमेरामन आयुब कागदीसह sunil diwan, ABP Majha.
यानंतर एक महत्त्वाचा अपडेट आहे. कल्याणमधल्या